नमस्कार, तर चला आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी मस्त अशी फोडणीची इडली, जी खायला अगदी मस्त लागते. याला चटणीची गरज नाही किंवा सांबारही बनवायची गरज नाही. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच प्रमाणाने इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे. दही अगदी कमी आंबट आहे, याने इडली खूपच छान तयार होते. तर आता इथे आपल्याला लागेल एवढं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. याला झाकण ठेवून 10 मिनिटे असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल, मोहरी, कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, मिरची घालून छान फोडणी तयार करून घेऊया. मस्त अशी फोडणी तयार झाली की थंड होऊ द्यायची आहे. आता 10 मिनिटं झालेली आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. छान असं बॅटर मिक्स करून घेऊया. आता बनवलेली फोडणी थंड झाल्यानंतर मिश्रणामध्ये घालून छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता इडलीच्या प्लेटीला छान तेल लावून घेऊया आणि त्याचबरोबर आपण बनवलेले बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे इडली पात्र छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याला उकळी आली की आपल्याला यामध्ये प्लेटी ठेवून घ्यायच्या आहेत. अगदी 10 मिनिटे छान मंद आचेवरती इडली शिजवून घ्यायची आहे. तर इथे 10 मिनिटांनंतर छान इडली शिजलेली आहे. प्लेटी छान थंड झाल्या की यामधली आपण इडली काढून घेऊया. अगदी छान निघलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी झटपट तयार होणारी इडली आपली तयार झालेली आहे. आता याला प्लेटीमध्ये काढून घेऊया. तुम्ही हवं तर चटणीसोबत किंवा ही इडली अशीही खाऊ शकता. मस्त अशी इडली तयार झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.